भिम ब्रिगेड संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने महाराष्ट्र राज्य सरकार यांनी लाडकी बहीण योजना सुरू करून 1500 रुपये महिना देण्यात येत आहे. मात्र रमाई आवास योजनेमध्ये विधवा, दिव्यांग, BPL, APL व दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी यांना रमाई घरकुल आवास योजना मार्फत घरकुल देण्यात येते. त्याची रक्कम 2,45,000 रुपये मिळते. मात्र इतक्या रक्कममध्ये आज काहीच होऊ शकत नाही. जर रेती विकत घेतो म्हटलं तर आज पूर्ण घरकुल बनवण्यासाठी कमीत कमी 10 ब्रास रेती लागते. आज ती 10 ब्रास रेती 60 ते 70 हजार इतक्या रुपयाची होते. विटा 8,000 रुपये हजार. आज एका घरकुलासाठी 5,000 विटा लागतात. तर 40,000 रुपये नंतर सिमेंट, सेंटरिंग, लोहा 60-65 हजार रुपये, तर मजुरी, इलेक्ट्रिक, पाणी पाईप फिटिंग हे सर्व बघता खर्च 3-4 लाख रुपयापर्यंत जातो. रेती ही ग्रामीणमध्ये स्वस्त आहे, कारण त्यांना रॉयल्टी व कार्टिंग हे कमी लागते. मात्र शहरात तीच रेती आणण्यासाठी भाडे हे दुप्पट तिप्पट द्यावे लागते, म्हणून रेती वाळू ही महाग जाते. रमाई घरकुल आवास योजनेमध्ये रेती ही 10 ब्रास देण्यात यावी. ज्याप्रमाणे शासकीय कामाकरिता शासकीय सिमेंट वापरण्यात येते त्याची तरतूद करण्यात यावी किंवा किमान रमाई घरकुल आवास योजनेमध्ये 50 ते 70 हजार रुपये इतकी वाढ करून देण्यात यावी, जेणेकरून रमाई घरकुल आवास योजना लाभार्थी हे दारिद्र्य रेषेखाली असून विधवा, दिव्यांग असे असून या लाभार्थी यांची आर्थिक परिस्थिती ही अतिशय हालाखीची असते. याची जाणीव केंद्र सरकार, राज्य सरकार यांना असावी व रमाई घरकुल आवास योजना करिता हा वाढीव निधी संसदमध्ये, विधानमंडळमध्ये मांडून याला तात्काळ मंजुरी देण्यात यावी, असे निवेदन भीम ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी राजेश वानखडे, रंगारी, विक्रम तसरे, प्रवीण मोहोळ, केवल हिवराडे, अमित कुलकर्णी, शुभम राऊत, अविनाश जाधव, प्रफुल्ल तंत्रपाळे, रोशन गवई, प्रणय पाटील, अंकुश हिरे, विशाल खंडारे यासह असंख्य उपस्थित होते.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आज भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्याचे असे स्वरूप आहे की रमाई घरकुल आवास योजना असेल आणि पंतप्रधान आवास योजना असेल, त्या घरकुलासाठी रेतीची आज मोठ्या प्रमाणात कमतरता भासत आहे. त्या संदर्भात जे 2.5 लाख रुपये अनुदान रमाई आवास योजनेला येते, त्यामध्ये घरकुल होत नाही. तेवढे रुपये फक्त प्लिनमध्ये आणि कॉलममध्येच जातात. त्यानंतर आणखी घराचं मोठं काम असते. मात्र त्या सर्व गोष्टींच्या त्रुटी बघून काही घरकुल लाभार्थ्यांच्या अशा समस्या आहेत की ते आम्हाला एक तर रेती ही 10 बर्रास देण्यात यावी, जी 5 बर्रास महसूल मंत्री यांनी देण्याचे ठरवले आहे, पण अद्यापही देण्यात आलेली नाही. आज निर्णय मागच्या महाविकास आघाडीच्या मंत्र्यांनी सुद्धा घोषित केला होता की 5 बर्रास रेती आम्ही देऊ, पण त्यांनी सुद्धा दिली नाही. त्यानंतर महायुतीचं हे सरकार आलं, भ्रष्टाचारी सरकार आलं, यांनी पण फक्त घोषणा केल्या, पण आतापर्यंत कोणालाही 5 बर्रास रेती घरकुल लाभार्थ्यांना मिळालेली नाही. त्या संदर्भात आम्ही कलेक्टर साहेबांना असे निवेदन देत आहे की आपण ती 5 बर्रास रेती ही 10 बर्रास करावी आणि प्रत्येक घरकुल लाभार्थ्यांना देण्यात यावी. शहरामध्ये रेती ही महाग मिळते आणि खेड्यामध्ये किंवा जिल्ह्यात ही रेती ज्या ठिकाणी घाट आहे त्या ठिकाणी एकदम स्वस्त मिळते किंवा फ्रीमध्ये आपल्या बैलगाड्या घेऊन जा, ट्रॅक्टर घेऊन जा आणि भरून आणा. मात्र शहरामध्ये जर हीच रेती घ्यायची असली तर आम्हाला 5000 रुपयात 70 फूट किंवा 80 फूट रेती मिळते. एवढ्या रुपयात आमचं, एवढ्या 5 बर्रासमध्ये आमचं काम होत नाही, म्हणून लाभार्थ्यांना 10 बर्रास रेती देण्यात यावी. आणि जर असं 10 बर्रास रेती आपण देऊ शकत नसेल सरकार, तर आमची सरकारला विनंती आहे की 50 ते 70 हजार रुपये प्रत्येक घरकुलामध्ये वाढ करून देण्यात यावी, अशी आमची कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना व महसूल मंत्र्यांना आमची मागणी आहे. असे न झाल्यास येणाऱ्या काळात एका महिन्यानंतर घरकुल रमाई आवास योजना व पंतप्रधान रमाई आवास योजना यासाठी भीम ब्रिगेड संघटनेच्या वतीने अमरावती शहरातल्या व जिल्ह्यातल्या सर्व लाभार्थ्यांना घेऊन आंदोलन करण्यात येईल. जय भीम, जय संविधान.